आणि ही देखील ओढणी ह्याला पुढून असं उलटं घेतलं होतं. ही सिंपल ओढणी आहे, पण ह्याला असे चमकीचे हे आहेत पुढून. याला कपडा देखील वेगळाच आहे याचा, गोंडे देखील आहेत याला. किंवा वन साईड घ्यायची ओढणी आहे, छोटी आहे जरा, एवढं आहे असं. आणि ही देखील एक ओढणी आहे, खूप म्हणजे मोठा असं नेटचा कपडाच होता हा. तर माझ्याकडे नेटचा लाल कलरचा ड्रेस होता, त्याच्यावरची ओढणी खूप शॉर्ट होती आणि खूप शॉर्ट ओढण्या देतात दुकानदार पण, काय माहिती तसं का करतात. मग त्याच्यामुळे त्याच्यामुळे मी हे हे असं ओढणी ही अशीच घेतलेली आहे. हे वाटतं जुनी आहे, सिंपल आहे, पण ह्याच्यामध्ये हे असे काहीतरी डिझाईन केलेले आहेत त्यांनी. आता आपले का कॅमेरा क्वालिटी एवढी काही व्यवस्थित नाही आहे, त्याच्यामुळं नीट दिसेल का नाही काय माहिती, पण सूत खूप छान आहे बरं का ओढणीचं, खूप मस्त आहे. येलो कलरचा ड्रेस होता माझा, त्याच्यावरची ओढणी आहे. ड्रेस गेला फाटून, पण ओढणी राहिली चांगली. ही अशी कलरची ओढणी आहे. तर ही देखील एक ओढणी आहे, खूप छान मला आवडली होती ही. दुपट्टा हा पूर्ण इथपर्यंत असा छान येतो बरं का, अगदी म्हणजे साडीचं असल्यासारखंच आहे बरं का हे, असे पूर्ण येतो असा. ही ओढणी देखील ब्ल्यू कलरची ओढणी किती छान आहे बघू शकता, नेटची आहे, नेट आहे याला पूर्णपणे असं. आणि ही देखील ओढणी खूप सुंदर आहे, शॉर्ट आहे थोडंसं, but it's okay. One side घ्यायला खूप छान आहे ही. ही ड्रेसवरचीच ओढणी आहे माझ्या, कुठल्या तरी ड्रेसवरती मी घेतली होती. खूप जुनी ओढणी आहे बरं का ही, खूप म्हणजे खूप जुनी आहे, पण यूज तर ह्याचा काहीच नाही केलेला, कधीच यूज नाही केलेला अजून तरी. तर ही एक गोल्डन कलरची ओढणी आहे, खूप छान आहे ओढणी ही, बघू शकता अशी ओढणी आहे ही. तिला लेस वगैरे छान आहे अशी. तर हे देखील, ह्याला देखील लेस आहे, पण ह्याला लाईन्स आहेत अशा गोल्डन कलरच्या, स्ट्रेट लाईन्स आहेत अशा.
याचा कपडा थोडासा साधा कपडा आहे, का साधा कपडा म्हणू शकता, पण घालण्यासारखं तरी आहे, असं काही नाही आहे की खूपच हे आहे. तर हे अशा प्रकारचे आहे ओढणी. मी व्हाईट टॉप याच्यासाठी घातलाय कारण ओढण्या वगैरे व्यवस्थित जरा दिसून येतात त्याच्यामुळं. ही एक ओढणी आहे, खूप छान आहे, बघू शकता. ही ह्याला गोंडे आहेत बरं का, इथं खाली लटकन वगैरे लावलेले आहेत, लेस आहे खाली अशी वरी. ह्याला खूप आवडते मला ही ओढणी. सगळ्या ओढण्या आवडतात पण घालणं तर काय होतच नाही जास्त करून, कुठं बाहेर येणं.